बकासुर घेऊन काय उडायची का त्याला बसून? चेअरअप तरी करा.
Welcome to my new blog guys. सकाळ सकाळ रानात आहे, रानात आपल्याला ऊस फोडायचा आहे, त्यामुळं आलोय. असा असा विषय, गंभीर तरीकेचा विषय, हे फोडायला लागतं. बारकं बारकं दिसतंय का, फोडावं लागतं, त्याशिवाय ते अजून चांगलं येत नाही, त्यामुळे ते फोडायचं. ट्रॅक्टरवाला येतोय, आलाय ट्रॅक्टर ऊस फोडायला. माझं उचलून हात काळं झाल्यात, अख्खं उचललंय ते नजर यायला. रावण्या दारात फुलं बघा, लय म्हणजे लय लय ही सारं कांदन बिंदन पुरण पोळ्यान रोहनचा सलाब लय. अय काय गार लागते. रोहन कपडे घालतो, वर घाल.
पवन शेठ कपडे घालायला चालू आहे.
विशाल,
बोल की.
अरे होय, काय केलंय?
काय केलंय?
कोणाला बोलतोय?
कोणाला बोलायचं?
प्रतीक शेठ कुठे गेलं?
हा येतोय, बोल की त्याला. कोणाला बोलतोय सांग ना. हा
पुरण नाही.
टकला का गेलं
नवीन कमबॅक करायचा आहे चालू.
का गायला आलंय म्हातार?
हो अध्यक्ष प्रतीक, एक इकडे, ए एक इकडे. चलताय, तसली चेष्टा करत जाऊ नको, कपडे बिपडे घालतोय.
हॅलो.
हा
आपलं दोन मध्ये
काय पोर आल्या टाकल्या, होय रे टाकल्या,
पोर आले दोन.
सॉरी.
लय कंटाळा आलाय मला बाबा.
टाकल्या हान टाकल्या, हान हान अजून एका पॅन्ट जरा इस्त्री करायला लागेल
लागते.
ए राव दिला का, चल लय असतं का तुमचं का
अरे कुठं चाललाय पाहुण्या?
का? कपडे बिपडे
इंदापूरला का?
का? होय का?
हा मारू नको ना, आजारी मी,
हा का बसणार आजारी पडला पवन शेठ?
आजार आहे.
पवन टोपी दे त्याला टकले.
ए मी आजारी मी.
सोडवला आले का आला चालत जायला.
नाही नाही जा,
सोड सोड.
कष्ट केल्याशिवाय पर्याय ना बाबा.
जाऊ का रोहन घरी?
चालतंय चालतंय.
मनाने कळत नाही तुला.
ए
हॅलो
आणि आम्ही काय बगाटी फुरारी फरारी बुगाटी ही काय घेऊ शकत नाही, त्याच्यामुळं आम्हाला हे असलं हिलच पिऊन बुगाटी फरारी लॅम्बोर्गिनी करावं लागते अशी एका. असं करावं लागतंय, त्याशिवाय नाही ना आम्हाला. ही बी चिरतय चांगला पत्रा ओरिजिनल कुठे भेटत असेल तर सांगा.
चला चला चला.
सुतळी कशी रे?
किलो
सुतळी कशी आहे?
158
किलो. काय फास घ्यायचा का तुला सुतळी?
ते काय किलो द्या लक्ष्मण भाऊ.
दोडका लावलाय ना तो
मग किती भोपळा भोपळा हा किलो भरून दिला.
भोपळा जाऊन डायरेक्ट मार्केटला का कुठं?
मग अजून किती एक मग कुठं मार्केटला असतो.
होय. ए जिगर,
चल की एक काय झालं काय किलो किलो
ए जिगर खोर सांग की ना, कस काय कुणा नाराज झाला?
नाराज नाराज झालोय मी, नाराज झालो. तुझ्या.
माझ्या का रे? ए यार प्रत्येक आधी इकडे बोल, तुझा इंटरव्ह्यू झाला. तर आम्ही बैलगाडा शर्यत बघायला चाललोय. विषय कसा आहे माहिती का, अर्जने आताच गाडीच्या मागचं काढलंय,
हा. दिसा नाही परत दाखव.
गाडीच्या मागचं काढलंय. पण असा विषय आहे की आम्हाला बैलगाडी शर्यत बघायला जायचंय खरं, पण आमच्या गाडीत पेट्रोल फुल आहे आणि पैसे पण नाहीत आता फुल कराय, कमी कराय.
कुठे?
गाडी फुल आहे असा विषय. अरे टाकी 50 का
कोण तुला कोणाला बघायचं? तुला बघायचंय.
अरे बघायचंय मला.
धडकशील.
गाडी माझी का तुझी?
गाडीला मग कोण चाललंय? तू चाललाय ना?
तो नाही का चालत?
मी फक्त गाडी बसून चाललो. नाही उतर मला घरी, सोड मला घरी.
टाक पेट्रोल इथं उतर की का
नाही घेतली तरच पाहिजे तुला.
गाडी शर्यत बघायला आलोय, पण बैलांचं सगळं खळ संपलंय वाटतं.
खरं
असा विषय झालाय,
चालू झालंय का संपलंय?
संपलंय वाटतं. हा
अरे कुठं चाललाय तू? कुठे बघ आधी.
ते कोण तिकडं असं पण गंभीर विषय बर का.
गाड्या राहिल्या.
600 गाड्यात ना सकाळी किती वाजता चालू झालं?
1,44,444,
होय. बक्षीस काय आहे फायनलला?
3,71,111, 41,111, सहाव्याला 31,111
1 लाख रुपये. आता कोणतं कोणतं फेर आहेत माहितीत का?
111.
हा
मौजे मौजे पुरंदर, तालुका भव्य दिवस कुंभारवाडा या ठिकाणी भव्य दिवस एक आदत एक बैल मैदान या मैदानाचे
तात्या साहेब कचऱ्याचा सुंदर कुठला बैल कचरेवाडी माणसे तात्या ओ तात्या कोण वय
या ठिकाणी प्रदीप दादा गारटकर यांचे या ठिकाणी स्वर्गीय कृष्णा शंकर पाटील मांगरोळकरांचा या ठिकाणी कन्हैयानी
नाही लय येड्या का ताकद असते बा ह्यांना. आणि लय खतरनाक पैसे.
इकडं 3 नंबर तासावरती सुंदर अशी गाडी आली. शिवाजी काळे पाटील, रामचंद्र काळे सराफवाडी आणि रवी मासा काठीकरांचा या ठिकाणी सुंदर आला आणि त्याच्या जोडीला
1 लाख बक्षीस आहे.
1 लाख.
हा ए, चला की तिकडे जाऊ.
पहिला नंबर आलो आणि दुसरा आलो.
हा
बहादुलीकरांचा मास्टर मैदानात आला. मास्टर आणि सुंदर तास क्रमांक 3
कॅमेरा चालवा इथून. हा कुठला कॅमेरा आहे?
NX 100 आपलं NX 100 आहे.
हे नेक्स्ट किती लाखाचा आहे?
100 100. आपल्याला काय माहिती.
या ठिकाणी प्रदीप दादा गारटकर यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय.
लयच खतरनाक आहे लागा. परतीक परतीक गेल्या तिकडं बसाय.
कांतराव जाधव यांच्या शुभहस्ते आपला या ठिकाणी सन्मान केला जातोय.
आम्हाला गावली जागा इथं डायरेक्ट कॅमेरामॅनचा.
आपण सन्मान स्वीकारायचा. पैलवान पिंटू शेटकाळे यांचा सन्मान वाल्मिक शिंदे यांच्या शुभहस्ते करण्यात येत आहे. आपण सन्मान स्वीकारायचा आहे. आणि महेश भाऊ जटार यांचा सन्मान सतीश शिरसाट यांच्या शुभहस्ते करण्यात येत आहे.
त्याला नाही माहिती. एक नंबर अशी जागा गावली आम्हाला.
आपण सन्मान स्वीकारायचा आहे.
बैलाला सांग
चेअरअप तरी करा.
<laughs> चेअरअप करा म्हणतोय बैलाला.
चेअरअप.
अरे थांब की पळू दे की एखादा बैल. तुला कोणता बैल आवडतो?
शेरा शेरा.
हा शेरा.
हा
तुला तुला कोणता आवडतो? पण
रात्रीचं भारी दिसत, येत जावा, लय गर्दी
असतं का पण रातचं पण? रोज रोज तू रोज येतो का मग?
असत रोज.
चला झेंडा पंच घ्या, गाडी लावून घ्या.
पप्पाला विचारा, एकदा एकदा चालू, पहिल्यांदा चालू या, परत कधी नव्हतं आलेलो.
होय.
पप्पू
हा
हा
या पेड दिसता पाटलांच्या गाड्या लावून घ्या.
पहिल्यांदाच आणलंय म्हण की.
हो,
<laughs>
आधी कधी नव्हतं आणलेलं तर.
तुला कोणता बैल घ्यायचा नाही मोठं झाल्यावर?
हा
बैल कोणता आवडतो तुला? मला शेरा. मथुर बिथुर नाही आवडत तसलं?
ए ए बकासुर घेऊन काय उडायची का त्याला बसून?
बकासुरी नाही? <laughs>
बकासुर उडतो.
मग काय न उडणारा ठेवायचा का?
फायनलचा फेरा
आ
मग काय न उडणारा ठेवायचा का बकासूर?
सुटण्यासाठी सज्ज होतोय.
काय म्हणला?
न उडणारा ठेवायचा का बकासूर?
फायनलचे बैलगाडी मालक अनार पडू देऊ नका. लाईटची सोय आहे, लक्षात ठेवा.
नऊ शारा ठेवणार आहे, पण कलर वेगळा ठेवणार आहे.
या बाजूला पंच फायनलचा फेरा पड दिसना लावून द्यायचा आहे.
कलर कसला?
व्हाईट.
व्हाईट.
व्हाईट माझा फेवरेट आहे, त्यामुळे व्हाईटच ठेवणार.
या सुट्टी मेकर फायनलचे बैलगाडी मला घ्या, गाड्या लावून द्या.
हा
काय तर काळा मिळाला का नाही तरी पण प्रॅक्टिस करून टाकणार.
हा होय,
विशेष कट मधून नाही नाच.
आणि याच मैदानावरती दिनांक 21 फेब्रुवारीला
गप की.
काळी लाईन ओढायची आणि तिकडे व्हाईट, तिकडे ग्रीन.
ओपनचं मैदान आहे. नामदार हॅट्रिक केसरी
हा
ग्रीन आवडतो.
पर्व दुसरं आणि 22 तारखेला
फॉर्च्युनर घ्यायची का नाही?
ग्रीन आवडतो.
फॉर्च्युनर,
याच मैदानावरती
हा,
फॉर्च्युनर घ्यायची का नाही मोठेपणी?
आदतचं मैदान आहे.
फॉर्च्युनर नाही घ्यायची, फॉर्च्युनर लगेच फसती.
नामदार हॅट्रिक केसरी
हा
थार नाही फसत.
पर्व दुसऱ्या पर्वातल्या 2 दिवस मैदान याच मैदानावरती 21 February आणि 22 फेब्रुवारीला
फॉर्च्युनर लगेच फसती, थार नाही फसत. पॉकलँड आणि JCB, लॅम्बोर्गिनी, थार आणि JCB.
थांब, तुला गाड्या कोणत्या कोणत्या घ्यायच्या सांग.
याची सर्व बैलगाडी मालकांनी नोंद घ्यायची आहे. आणि 21/1/2026 ला मौजे Baranpur Baramati Gojbavi फाटीवरती आदत किंग बारामती केसरी एक आदत एक बैल मैदान.
Thar, JCB, Poclain, dumper, roller, Lamborghini आणि KTM
हा
या मैदानाची ऑनलाईन नोंद चालू आहे.
आणि सुपर बाईक.
ज्यांना गाड्या नोंद करा त्यांनी गाड्या नोंद करा.
एवढ्याच? फॉर्च्युनर नको होय?
आणि 20 तारखेला पिरंगवाडीला ओपन, 3 फेब्रुवारीला मौजे परिधी तालुका माढा जिल्हा सोलापूर ते एक दुसरा बैल मैदान
फॉर्च्युनर नको, फॉर्च्युनर मला नाही आवडत. आमच्या घरी अगोदरच फॉर्च्युनर आहे.
लगा लगाडच जाईल का तू? हा
आणि एक
काय पोरगी बिरगी होय? ए बाया,
फेरा सुटला आणि लढा चालले. कोण होणार एक नंबरचा मानकरी? लढा चालाय. आर्यान इकडं भिवऱ्याय मध्ये सुंदर आहे, तिकडं पड्याल लक्ष आहे, तिकडं पड्याल राम आहे. लक्ष आणि देवाभाईचा मैदान वर्चस्व.
पप्पा.
सकाळपासून ज्या मैदान
आयला मजा येते बर का.
असा जोड
बसच होय.
झाले का आता?
ए काय तुझा बक्षा कोणचा बैल?
कसला शेरा.
कोणचा तुझा बैल? कोण? शेरा. शेरा काय झाला? हरला का जिंकला? हारला, हारला.
बाकी सगळी बैल कुठे गेली?
शेरा हारला की.
शेरा कुठं?
ही म्हणताय शेरा रे. गाडा मालक. ए त्याला ह्याने दावलं की मला ह्याच्यात इथं दावलं
डावला बघितलं का कोणाला?
मला.
बघितलं की मी हसत होतो उशीर.
तर बोले टकाटक खटाखट डायरेक्ट जाग्यावरती पोच. गाडी धरली त्यांनी.
ते नाही ते पाहिलं ते हातात.
पहिला ही का ती? हा ती दिसते.
आवडला का?
ए, इथं का आणलंय?
आवडलं का तुला?
आणलंय पण आम्हाला ते पोरग बघायचंय का?
कोणचं पोरग?
त्यांनी बाहेर हात सोडलेला इथं पहिला नंबर.
भावानो, थंडी लय वाजती या. ह्या थंडीत नाही पण पुढल्या थंडीत एखादी चार चाकी गाडी गिफ्ट करा, म्हणजे कसं थंडी वाऱ्याचं नियोजन होईल. अर्ध्या खरं खोटे?
बराबर आहे.
अहो, लय गार लागते. गारटून माझी पाक टुपी तिरकी झाली या. लय गंभीर विषय.
गाईज, तर आपला आजचा ब्लॉग इथं चेंड होत आहे. भेटूया नवीन उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.